शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती जे आहे ते हवामानाचे अपडेट तसेच शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या पाहायला मिळत असतात. तर चला पाहूया ठळक बातम्या. यावेळेस कपाशीला असणार प्राधान्य, कृषी विभागाचा अंदाज. गतवर्षी पावसामुळे ऊसाचे क्षेत्र घटले. सध्या जर पाहायला गेलं तर ऊसाच्या क्षेत्रामध्ये घट पाहायला मिळत आहे, परंतु कपाशीला प्राधान्य चांगल्या प्रमाणात मिळेल असं सांगितलं आहे. 2023च्या सोयाबीन पीक विमा हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, शेतकऱ्यांत नाराजीचे सूर. सध्या पाहायला गेलं तर 2024चा सोयाबीन पीक विम्याच्या प्रतीक्षामध्ये शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहायला गेलं तर 2023चा सोयाबीन विमा जे आहे ते मिळालेला नव्हता, परंतु आता केव्हा मिळेल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. तर कधी मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यात पोखरा योजनेची शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षाच. योजनेची अंमलबजावणी झाल्यास शेतकऱ्यांचा समृद्धीचा मार्ग सुकर होणार, अशी स्थिती आपल्याला नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. पोखरा योजनेचा शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षाच आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर योजनेची अंमलबजावणी झाल्यास शेतकऱ्यांना समृद्धीचा मार्ग सुकर होणार असं देखील सांगण्यात येत असल्यामुळे दिलासादायक वातावरण आहे. विदर्भ मराठवाड्यात सध्या पावसाची शक्यता, 4 ते 5 जूनला मुंबईत मान्सूनची एंट्री. जर आता पाहायला गेलं तर लवकरच मान्सून देखील येईल. तसेच विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये देखील पाऊस हजेरी लावू शकतो. यामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज आपल्याला काही प्रमाणामध्ये पावसाची सुरुवात पाहायला मिळू शकते. हवेची झुळूक आली की वीज पुरवठा होतो गायब, सध्याची स्थिती. सध्या पाहायला गेलं तर देखभाल दुरुस्तीची कामेच नाही आहेत, महावितरणाच्या मान्सूनपूर्व कामांवर प्रश्नचिन्ह. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हवेची झुळूक आली की वीज पुरवठा होतो गायब, अशी स्थिती आपल्याला राज्यातील बहुतांश भागात पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जे आहे ते देखभाल दुरुस्तीची कामेच नाहीत असा प्रश्न आहे. शेतकऱ्यांनीच फिरवली धान खरेदी केंद्राकडे पाठ, खुल्या बाजारात आणि खरेदी केंद्रात धानाचे दर सारखेच, सध्या स्थितीची स्थिती. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी जे आहे ते धान खरेदी केंद्राकडे स्वतःहून पाठ फिरवलेली आहे. सध्या पाहायला गेलं तर खुल्या बाजारामध्ये आणि खरेदी केंद्रामध्ये धानाचे दर आपल्याला सारखेच पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जो दर बाहेर कुठेही मिळत आहे तोच दर जे आहे ते त्या ठिकाणी मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी देखील सांगितले आहे.
आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये त्यांच्या खात्यामध्ये लवकरच येणार पैसे जमा. सध्या जर पाहायला गेलं तर अग्रिम पीक विम्याची 25% रक्कम मंजूर झाल्यानंतर उर्वरित 75% पीक विमा वाटप सुरू करण्यात आलेले आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये देखील आता खुशखबरच शेतकऱ्यांना म्हणावं लागेल, जेणेकरून की आता पाहायला गेलं तर बहुतांश शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये राज्यातून दिसून येत होते, परंतु आता सरकारचा चांगला मोठा निर्णय आपल्याला राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील मागच्या वेळेस जमा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. परंतु सद्यस्थितीला काय असे देखील शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आलेले नाही आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आलेले नाही आहेत त्यांच्या खात्यामध्ये देखील आता लवकरच रक्कम जमा होईल असं देखील सांगण्यात येत आहे. आता मान्सूनबाबत गुड न्यूज. सध्या जर पाहायला गेलं तर मान्सूनबाबत आता गुड न्यूज आहे. मान्सून जे आहे ते अजून पुढे देखील सरकला. सध्या पाहायला गेलं तर केरळच्या पुढे खूप मान्सून सरकलेला आहे. आता गोव्याच्या तळभागापर्यंत मान्सून आल्याची स्थिती दिसून येत आहे. आता लवकरच मान्सूनचे कोकणामध्ये देखील आगमन होऊ शकते. तेथून महाराष्ट्राकडे चांगलीच मान्सून प्रगती करेल अशी स्थिती देखील दिसून येऊ शकते. सध्या जर पाहायला गेलं तर मान्सूनची प्रगती चांगली असल्याचं देखील हवामान विभागाने सांगितलेलं आहे. ज्वारीला बाजारात 2,250 रुपयांचा भाव, पाऊस बरसण्यापूर्वीच भाववाढीची अपेक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर ज्वारीला बाजारामध्ये 2,250 रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. पाऊस बरसण्यापूर्वीच भाववाढीची अपेक्षा आपल्याला राज्यभरातून दिसून येत आहे. त्यातली त्यात जर सध्या पाहायला गेलं तर सद्यस्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतार पाहायला मिळत आहेत, परंतु आता पुढील काही दिवसांमध्ये ज्वारीला चांगल्या प्रमाणामध्ये वाढ पाहायला मिळेल असं देखील काहींचे म्हणणे दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता पाऊस सध्या स्थितीला काही राज्यामध्ये बरसत नसल्याची स्थिती आहे, परंतु पाऊस बरसण्यापूर्वीच भाववाढीची अपेक्षा शेतकऱ्यांना असल्याचं दिसून येत आहे. बळीराजासाठी हेक्टरी 27,500 रुपये कर्ज. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर डाळिंबाला देखील 1,37,000 जिल्हा तांत्रिक समितीकडून दर निश्चित झालेला आहे. तसेच पाहायला गेलं तर इतरांसाठी बळीराजासाठी हेक्टरी 27,500 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर ऊसाला देखील 1.5 लाख पीक कर्ज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. केवायसी नसल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपये पडून अनुदानासह शेतकरी सन्मान निधी नमो योजनेचा लाभ मिळाला.
सरकारकडून शेतकऱ्यांना जे आहे ते कोटी रुपयांवर मदत तर येत आहे, परंतु शेतकरी eKYC करत नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये काही जमा होत नाही अशी स्थिती दिसून येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर KYC नसलेल्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये पडून आहेत. आता शेतकरी जे आहेत ते कोट्यवधी रुपये पाहण्यासाठी KYC नक्की करतील. KYC नसल्याने शेतकऱ्यांना पैसे प्रशासनाकडून राहणार. सध्या पाहायला गेलं तर KYC नसल्यामुळे शेतकऱ्यांचे पैसे प्रशासनाकडे पडून राहणार असल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या खात्यामध्ये लवकरच जर 2 किंवा 4,000 रुपये पाहिजे असेल तर eKYC नक्की करा, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये तात्काळ मदत जमा होईल. ज्या शेतकऱ्यांना पैसे भेटले नसतील त्या शेतकऱ्यांना eKYC केल्यानंतर या महिन्यामध्ये हप्ता देखील मिळू शकतो. या महिन्यामधील राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी PM किसान योजनेचा हप्ता देखील मिळण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2 किंवा 4,000 रुपये जमा देखील होऊ शकतात. त्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC करणे गरजेचे राहील. यंदा कापूस तसेच तुरीचा देखील पेरा वाढणार. सध्या तुरीला यावर्षी चांगला बाजारभाव मिळाल्यामुळे यावर्षी जे आहे ते पेरा चांगलाच वाढेल असं देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनचा घटणार तर 37% क्षेत्रावर जे आहे ते कापसाचा पेरा आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सोयाबीनचा पेरा यावर्षी मोठ्या प्रमाणात घसरणार असल्याचे सांगण्यात देखील येत आहे. त्यामुळे सध्याच पाहायला गेलं तर तुरीकडे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा कल आहे. 2023च्या सोयाबीनच्या पीक विम्याच्या शेतकरी प्रतीक्षेत. सध्या पाहायला गेलं तर पीक विमा अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील नाहीये, अशी स्थिती आपल्याला राज्यातील बहुतांश भागात पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 2023चा पीक विमा जे आहे ते सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला नाहीये. किंवा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा येईल अशी प्रतीक्षा शेतकरी करत आहेत. आता एक शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दराबाबत देखील अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे दर पडतेच आपल्याला दिसून येत असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये उदासीनतेचे वातावरण आपल्याला दिसून येत आहे. सोयाबीनला कमीत कमी जे आहे ते 5,000 रुपयांपर्यंत तरी बाजारभाव मिळावा अशी शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. परंतु सध्या स्थितीला सोयाबीनला खूपच कमी दर मिळत असल्याचे सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी माल घरात कवर तरी ठेवावा असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्यातली त्यात जर आता पाहायला गेलं तर अमरावती या बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 ते 4430 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे, तर कमीत कमी दर या ठिकाणी 4200 रुपयांपर्यंत मिळत आहे.
शेअर मार्केट, स्टॉक मार्केटबाबत सर्वात मोठी बातमी. स्टॉक मार्केटमध्ये काल जी आहे ती चांगली तेजी, खूप साऱ्या शेअरनी दिला बंपर नफा. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती फायनान्शियल बाबत पाहायला मिळत आहे. Share market, stock market, trading विषयी, अर्निंग विषयी हे अपडेट होते. तर या चॅनलवरती शेतीविषयक देखील अपडेट पाहायला मिळत असतात. तर त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर आता आपण इथेच थांबूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.